वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या वाहन चालकांवर पंढरीत कारवाई. पंढरपूर वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या वाहन चालकांवर पंढरपूर शहर पोलिसांनी रविवार दिनांक एक फेब्रुवारी रोजी विशेष मोहीम राबवली. यामध्ये एकशे पाच वाहन चालकांवर मोटार वाहन कायद्यान्वये कारवाई करून सत्तावन्न हजार नऊशे रुपये दंड वसूल करण्यात आला असल्याची माहिती पोलीस निरीक्षक दशरथ वाघमोडे यांनी दिली. पंढरपूर शहरात श्री विठ्ठल रुक्मिणी दर्शनासाठी दररोज मोठ्या प्रमाणात भाविक येतात. तसेच शहरात मोठी बाजारपेठ, दवाखाने, शासकीय कार्य कार्यालयात कामकाजासाठी दररोज विविध भागातील हजारो नागरिक दुचाकी, चारचाकी अथवा इतर वाहनाने येतात. मात्र गेल्या काही दिवसापासून ट्रिपल प्रवास, फॅन्सी नंबर, विनापरवाना, विना नंबर, कर्कश आवाजाचे सायलेन्सर बसवणे तसेच विरुद्ध दिशेने गाडी चालवणे यामुळे सतत वाहतूक कोंडीला सामोरे जावे लागत आहे. याला आळा घालण्यासाठी शहर पोलिसांनी विशेष मोहीम राबवून एकशे पाच वाहन चालकांवर कारवाई केली. सदर कारवाई सहाय्यक पोलीस अधीक्षक प्रशांत डगरे, शहर पोलीस निरीक्षक दशरथ वाघमोडे, वाहतूक शाखेचे ठाणे अंमलदार, होमगार्ड यांनी केली.
अहो, मारायचं हो, भरायला ती भरून घ्यायचं.